आणि जेवढे महायुतीमध्ये घटक पक्ष आहेत त्यांचे सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. अँटी इन्कम्बन्सीचा एवढा मोठा फायदा ह्या सीटवर होणार आहे. खासदार विनायक राऊताबद्दल एवढी प्रचंड नाराजी आहे. बघा, मी काल पण बोललो, महाराष्ट्रातला सर्वात रिकामटेकडा आमदार कोण असेल तर तो वैभव नाईक आहे. आम्ही महायुतीच्या माध्यमातून दौरे आमचे चालूच आहेत अनेक दिवसांपासून, आपल्यालाही माहिती आहे. उमेदवारी जाहीर व्हायची आम्ही जी काय वाट बघत होतो, पण प्रक्रिया ही अगोदरपासूनच महायुतीची सुरू झालेली आहे, म्हणून त्याच्यामध्ये काय वेगळं असं काय नाही आहे. त्या प्रोसेसमध्येच आम्ही प्रचार चालू ठेवणार आहोत. आणि खरं तर मी भारतीय जनता पक्षाचे, शिवसेनेचे, राष्ट्रवादी, अजित पवार गट आणि आणि जेवढे महायुतीमध्ये घटक पक्ष आहेत त्यांचे सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो की एका एका चांगल्या उमेदवाराला आपण आपण निवडलात आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाची सेवा करण्याची संधी दिली, याबद्दल खरोखरच एक बी जे पीचा कार्यकर्ता म्हणून एक खरोखरच समाधानी आहे. नाही साहेब, जसं मी आपल्याला अगोदर सांगितलं, आमची प्रोसेस कधी थांबलेली नाही. आम्ही नॉनस्टॉप पक्षाचं काम, महायुतीचं काम आम्ही अनेक, म्हणजे तुम्हाला अतिशयोक्ती वाटू नये, पण वर्ष दीड वर्षापासून आमची ही प्रोसिजर चालू आहे आणि अँटी इन्कम्बन्सीचा एवढा मोठा फायदा ह्या सीटवर होणार आहे. खासदार विनायक राऊताबद्दल एवढी प्रचंड नाराजी आहे. आम्हाला काही न करता पण गावागावात ॲक्सेस मिळायला लागलेला आहे. वर्ष दीड वर्ष झालेली आहे, म्हणून जी प्रोसिजर आहे ती आपण चालूच ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये कुठेच खंडित झालेलं नाही. येणाऱ्या काळामध्ये आता मोठ्या जाहीर सभा होतील, काही कॉर्नर सभा होतील, पॅम्फलेट वाटले जातील, जी काय रुटीनची काय जी काय पद्धत आहे ती शंभर टक्के येणाऱ्या काही दिवसांमध्ये. पण वर्ष दीड वर्ष झालं ह्या खासदारांबद्दल जी काय नाराजी आहे त्याचा फायदा आम्हाला वर्ष दीड वर्षापासून होतो आहे. कारण का दहा वर्षापासून या खासदारांनी काहीच केलेलं नाही. गावागावातून बोंब आहे, गावागावाला प्रचंड राग आहे आणि म्हणून त्याचा फायदा प्लस आता महायुती म्हणून जे सगळे मोठे पक्ष एकत्र आलेत, केलेला मागच्या अडीच वर्षापासून विकास, केंद्र सरकारचा विकास, म्हणून आम्हाला खात्री आहे शंभर टक्के आम्ही विनायक राऊतांचं डिपॉझिट पण जप्त करू एवढी आम्हाला खात्री आहे. बघा कसं आहे, आमचं आणि सामंत कुटुंबाचं नातं हे आत्तापासूनचं नाही आहे, फार जुनं नातं आहे. आणि काही जर राजीनामे कोणी दिले असतील, वाईट वाटणं साहजिक आहे, तर मला असं वाटतं सामंत कुटुंब किंवा सामंत फॅमिली ते सक्षम आहेत ह्या सगळ्या गोष्टी हँडल करायला. इथून येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये तुम्हाला ह्या बातम्यासुद्धा येणार नाहीत, ते हँडल करतील, खात्री आहे. आता वैभव नायकांकडे आता सध्या काहीच काम शिल्लक राहिलेलं नाही. मी काल पण बोललो, महाराष्ट्रातला सर्वात रिकामटेकडा आमदार कोण असेल तर तो वैभव नाईक आहे. पहिलं तर त्याच्या शरीराकडे बघून तो कुठल्याच मॅचचा प्लेअर वाटत नाही.
<clears throat> दोन हजार चोवीस त्याचे पण दिवस जवळ आलेत. त्याला आम्ही तेरावा नाही, त्याला टीममधूनच बाहेर काढणार येणाऱ्या त्याच्या निवडणुकीमध्ये. एवढं वैभव नाईकांनी समजून घ्यावं. आता उरलेले जे काय पाच सहा महिने ते आमदारकीची मजा मार. तुला तेरावा नाही, तुला टीममधूनच येणाऱ्या दोन हजार चोवीस ऑक्टोबरमध्ये बाहेर काढणार.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.